काकांचा चहा आवडल्यामुळं अमोलने डबल चहा घेतलाय. मी चहा घेत नव्हतो, हे म्हणला घे. आता काकांचा चहा परत एकदा, हे तर पित नाही तरी सुद्धा आम्ही आता घेतलाय, कारण आता अमोल म्हणलाय चहा लय भारी. Good morning. कोकण ट्रिपचा दुसरा दिवस आहे. तर आपण ना कशेली बीचला आलेलो आहे हा पॉईंट बघायला. भरपूर तुम्ही रील्स वगैरे बघितले असतील, तर बघूयात आपण. नेहमीप्रमाणे गाडी पार्क वगैरे केली आपण आणि नेहमीप्रमाणे आम्हाला तर ह्या गप्पा मारायची सवय आहे. असं अमोल बघा इथं गप्पा मारत बसलाय वॉचमॅनसोबत. ग्रामपंचायत कुठली, कोण आहे इथं, कोण काय करतं, कोण आमदार आहे, हे न ते ह्या गप्पा. बाई एक आवड आहे इथल्या स्थानिक लोकांसोबत गप्पा मारण्याची वगैरे.
कोकणातील पहिल्या दिवसामध्ये आपण बघितलेलं aarewaretrip, ganpatipule, मिरिया बीच, ते बसरा स्टार नावाची जहाज वगैरे पाहिलेलं आपण. त्यानंतर आपण स्टे केलता आणि जिथे स्टे केलता तिथून पण एकदम भारी होता व्ह्यू. की बघा झाडं वगैरे कशी एकदम भारी. आणि सकाळ सकाळ आम्ही उठलो, फ्रेश वगैरे झालो, ह्या झाडामधनं फिरलो, एवढं भारी वाटत होतं. आणि नंतर ना आम्ही निघालो कशेळी बीच कडे, ते रत्नागिरीच्या अलीकडे आहे जरा, तर तिथे जाऊयात आपण.
तर आज पण विषय असा झाला, आम्ही नाश्ताच काही केला नाही सकाळचं, त्यामुळे भूक थोडीशी पुढं पुढं आल्यावरती भूक लागत राहिली. पण म्हटलं चला आता कशेळी जवळच आहे तर आपण तिथं जाऊया नाश्ता. तर तुम्ही कोकणातील फक्त लोकेशन्स नाही तर जे रस्ते आहेत ना, रस्त्यावरती असणारे छोटे छोटे तलाव इतके भारी आहेत ना, खरंच एन्जॉय करण्यासारखे आहेत. रत्नागिरीपासून ना जर तुम्ही ट्रेनने येत असाल ना, तर रत्नागिरीच्या रेल्वे स्टेशनपासून फक्त 20 का 25 किलोमीटर अंतरावर कशेळी बीच आहे. आणि बस स्टँडवरून जर येत असाल, बसने वगैरे जर आलेला असाल तर पावस गावातून रिक्षा वगैरे भेटते तुम्हाला. इथं आल्यावरती मग नाश्ता करायचा होता. आल्यावरती अमोल म्हटला चहा खूप भारी भेटतोय, तर चहा घेतला आणि
ए पाणी बॉटल का नाही घेतली ती गाडीतली? जाऊ दे. 20 रुपये पार्किंग आहे फोर व्हीलरला. हे पार्किंगचा एरिया असा आहे, भारी आहे यार, जबरदस्त आहे. काय म्हणजे विषय वेगळाच आहे हा.
तुम्ही लावलात ना कुठे, तर तुम्हाला ग्रामपंचायतीची आणि पोलीस स्टेशनची परमिशन घ्यावी लागते.
मस्त आहे, घरगुती मसाल्यांनी बनवलेला चहा आहे.
त्याच्या मागचं कारण असं आहे की.
पायऱ्या आहेत बघा, तिथून असं उतरायचं आहे खाली आणि उतरून ना इथे जातो बघा आपण. हे बनवलंय पण म्हणजे त्यांनी बनवलेलं आहे डिझाईन. त्यानंतर हे बघा पॉईंट कसा आहे, विषय म्हणजे वेगळाच आहे, एकदम जबरदस्त लोकेशन आहे.
लोकेशन कोणतं बी असू द्या, पण पहिलं पोटाला पोजायचं असतं, म्हणून मग अंडा भुर्जीची ऑर्डर दिली ती अमोलनी सौरभनी. मग त्यांनी आधीच तडाखा सुरू केला, तर मी ट्रायपॉड सेट केला आणि बसलो इथं निसर्गाच्या सानिध्यात सकाळची पोटाची भूक भागवत.
भांडी नको.
उतो आला, उतो. इथं थांबलेलं बघा, कशेळी बीच. कशेळी बीच आहे ना हा?
कशेळी देवघळी बीच.
देवगळी बीचवर आम्ही गाडी पार्क केली. अलीकडे या काकांकडे नाश्ता केला, अंडा भुर्जी वगैरे खूप भारी भेटतं. तुम्ही पण आल्यावर तिथं नाश्ता करा. आणि व्ह्यू दाखवतो, हिडन व्ह्यू दाखवले का हे बघा, भारी व्ह्यू आहे ना. आणि इकडं पॉईंट येतो, तिकडे पॉईंट आहे, लोक दिसतील बघा तुम्हाला, तिकडे पॉईंट येतो. इथं पण बसून आहे दगडावर, भारी एकदम. या काकांकडे आम्ही नाश्ता केलता तिथं बसून. यांच्याकडं
होमस्टे पण आहे.
होमस्टे, कॅम्पियन, टेंट वगैरे पण तुम्ही इथं लावू शकता. टेंट लावू शकता काका, आहे ना टेंट तुम्ही?
टेंट आपला मी देतो. टेंट कॅम्पिंग करतो मी इथे.
किती पर पर्सन पडेल आपल्याला?
1200 रुपये पर पर्सन पॅकेज आहे. एका टेंटमध्ये 4 लोक राहतात. पॅकेजमध्ये आपण संध्याकाळचा चहा नाश्ता, रात्रीचं जेवण, टेंट आणि मॉर्निंगचा चहा नाश्ता देतो.
अच्छा.
वॉशरूम बाथरूमची व्यवस्था आहे.
आणि टेंट इथंच राहणार, हे देवगड बीचलाच लागणार ना?
नाही, इथे वरती लागतात कॅम्प.
वरती लागतात का इथं?
तिथनं सी व्ह्यू आहे.
सी व्ह्यू आणि सनराईज वगैरे सगळंच भेटतं.
हो.
अच्छा. एका पर पर्सन किती? 1200 रुपये ना?
1200 पर पर्सनचं पॅकेज आहे.
त्याच्यामध्ये चहा
किमान 4 लोक तरी यायला पाहिजे एका टेंटला पॅकेजला.
किमान 4 लोक. अच्छा अच्छा.
संध्याकाळचा चहा नाश्ता, रात्रीचं जेवण, टेंट आणि मॉर्निंगचा चहा नाश्ता.
तुमचा नंबर पण सांगा काका एकदा.
माझा नंबर आहे 8108230812.
810. हां, ओके, ठीक आहे.
8230812.
तर तुम्ही या नंबरला पण कॉल करून यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता काकांशी, जर तुम्हाला इथं टेंट किंवा होमस्टे वगैरे करायचं असेल तर.
ए, देऊ का एक खाली कप घेऊ का?
तर इथं आल्यावर नंबर मी खाली टाकत आहे, त्याच्यावरती कॉल करा तुम्ही. भारी आहे व्ह्यू इथून एकदम, सी व्ह्यू आणि सनराईज वगैरे तुम्हाला बघायला भेटेल. 1200 रुपये पर पर्सन आहे. आणि स्वतः
पुण्याची तुमच्या सिंहगड रोडची मुलं माझ्याकडे कंटिन्यू असतात टेंटला. 31ला त्यांचा एक टेंट बुक असतोच माझ्याकडे. 31ला?
तुम्ही लोकलच आहे गावचं?
नाही, माझ्याकडे जरी गर्दी असली तरी माझी कशी, माझ्या स्वतः 6 टेंट आहेत.
घरगुती मसाल्याने बनवलेला चहा आहे.
तुम्ही पर्सनल टेंट लावत असेल तर एकूण इथे या पार्किंगच्या इथे आपल्याकडे 10 ते 12 टेंट लागतात.
या काकांच्या छोट्याशा टपरीच्या मागून एवढा भारी व्ह्यू दिसत होता. अख्खा कोकणचा असा समुद्र आणि हिरवळ झाडी सगळे एकाच वेळेस आलेलं.
नको.
तर आपण आता त्या सीड्यांनी खाली उतरत आहोत कशेळी बघायला. तिथून खाली जाऊन बघणार आहोत कशेळी बीच.
का बघितलं का तिकडचा बीच? मगाशी तुम्हीच भेटलेला ना, आम्हाला विचारत होते.
हा हा, तिथं गाडी जाते का म्हणलं ना.
तिथून परत माघारी आला का तुम्ही?
नाही, तिथून इथं आलो बघायला.
होय का?
एकदम कशेळी टेबल पॉईंटच्या जवळ पण छोटे छोटे हॉटेल्स आहेत स्थानिक लोकांचे. तुम्ही जरी वर नाश्ता नसाल केला तरी खाली येऊन पण नाश्ता समुद्राच्या काठी बसून आणि निसर्गाचा आनंद घेत नाश्ता करू शकता.
सगळं लागायले
आपण आता आलोय बघा कशेळी बीच व्ह्यू पॉईंटवर, टेबल पॉईंटवर. असा जबरदस्त व्ह्यू आहे ना, लय बेकार. हे बघा माग
इथल्या एका स्थानिक काकूंसोबत चर्चा केल्यावर समजलं की इथं सूर्याची पण मूर्ती भेटलेली.
दगड पडलेला दिसतोय, हा कसा पडला असेल म्हणजे हा कधी ना कधी डोंगर पडणार आहे असं वाटतंय.
तर याच्यानंतर त्यांनी कशेळी गावात मोठं त्याचं मंदिर बांधलेलं आहे. एकदम चौकामध्ये मंदिर आहे ते.
माग बॅकग्राऊंड पॉईंट बघा.
तर येता जाताना तुम्ही बघा ते.
आणि हे बघा लिंबू सरबत. 5 दिवस जर काम केलं ना ऑफिसमध्ये तुम्ही, 6व्या दिवशी इथं आला ना, सगळा स्ट्रेस तुमचा रिलीफ होणार, सगळा स्ट्रेस. हे आमचे कार्यकर्ते आहेत, मित्रासोबत असल्या तर स्ट्रेस रिलीफ होतोच, पण अशा ठिकाणी आल्यावर तर ना तुम्हाला पुढचे 5 दिवस काम करायला आणखी मोटिवेट होऊन काम करता तुम्ही. हे लिंबू सरबत प्यायला थांबलो बघा इथं.
चीअर्स.
चेस,
चीअर्स.
आम्ही याचं चेस करतो, दुसऱ्या कुठल्या ग्लासचं करत नाही. समुद्राच्या कडेला बसून असा लिंबू सरबत, एकदम थंड हवा चालली आणि लिंबू सरबत घेतोय, एक नंबर.
व्यसन असावं माणसाला, पण ते ह्याचं असावं.
व्यसन असावं कशाचं असावं?
माणसाला व्यसन पाहिजे, पण ते ह्याचं पाहिजे.
हा याच नेचर का रे?
ती दुनियाच काय की आपल्या डोळ्यांनी नाही बघितली, मोबाईल मध्ये तर सगळंच भेट
अरे अरे बाप रे बाप, ती दुनियाच काय जी डोळ्याने नाही बघितली, मोबाईल मध्ये तर सगळंच भेटते. स्वतः सौरभने आता इथं कशेळी बीचवर बनवलेला थॉट्स आहे, भारी एकदम. सौरभ खूप छान.
नाही.
आयुष्य किती वेळ आहे?
आयुष्य एकदाच आहे, आयुष्याला पुन्हा वन्स मोर नाही.
अरे बापरे, वन्स मोरच्या वेट मध्ये थांबू नका,
एकदाच जगून घ्या, वन्स मोर होणारच नाही कोणाचाच.
विषयच नाही. तू काय ए अमोल, नाही अमोल आमच्यातला सगळ्यात सिनियर पर्सन आहे अमोल, आमचे मोठे दादा.
पाठव काहीतरी हे अमोल शेअर नाही होणार व्हिडिओ कुठं, पण तू सांगितलं.
दादा बोला तुम्ही काहीतरी.
आज ही ट्रिप सक्सेसफुल झाली ते अमोल दादांच्या आशीर्वादामुळे झालेली आहे.
अमोल दादांच्या आशीर्वादामुळे झाले. अमोल दादा, तुम्हाला एक लिंबू सरबत पाहिजे का अजून एक?
अमोल दादा आमच्या पाठीशी आम्हाला खंबीर आहे. अमोल दादा आणखी
एकच वाद झाला.
अजून एक का तुम्हाला अंडा बुर्जी आणू? हा, म्हणजे तुमचं जेवण बी होऊन जाईल.
मला जगदंबाला जायचं आहे संध्याकाळी, नियोजन करा.
अमोल दादांना जगदंबाला जायची इच्छा झाली आज संडे असल्यामुळे.
भरपूर दर्या बिर्या बघितलं.
डोंगर, दर्या, समुद्र.
चांगलं बोल त्यांनी, चांगलं
कुठला फोटो थांबा, अमोलने क्लिक केलेला एक फोटो आहे, बघू दाखव. ह्या फोटोला तुम्ही किती रेटिंग देताल कमेंट बॉक्समध्ये सांगा.
हा फोटो
मला तर खूप 10 आउट ऑफ 10 आलाय, कारण अमोल सहसा फोटो काढत नाही, पण आता फोटो काढलेले आहेत त्याने भरपूर आमच्यासोबत.
स्वरूपला काहीतरी पे करायला लागले फोटोसाठी.
अमोल पण तुझ्यात यार आहे यार कला आहे, पण तू का असं हे का करतो, लाजल्यागत का करतो, मला समजत नाही तुझं.
चला कला लय झाले,
चला चला, कला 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 लय झाले.
कला लय झालं आता.
असं म्हणतात ना, राडा होणार पोरं नाही ऐकणार.
खाली
मग अमोल आणि सौरभ खाली गेले ना, मला म्हणले अरे किरण्या खाली ये लवकर, आम्ही आलो खाली. मग मी पण गेलो बा खाली, त्या काकूंना विचारलं खाली जाऊ का, ते म्हणले जावा बिंदास, फक्त आतमध्ये जाऊ नका.
वर वाड वाडी वाडी बीच आहे. आम्ही असं डायरेक्ट नाही गेलो, आम्ही विचारून गेलो.
मग आलो खाली आम्ही, कारण खालनं पण व्ह्यू भारी होता.
काकांना विचारलं वरच्या जे स्थानिक तिथे त्यांचे हॉटेल वगैरे आहे, ते म्हणले जावा अलीकडेच थांबून फोटो काढा, म्हणून आलोय. आणि तो म्हणता लय लागा लय हुशार आहे ते. मी पण चाललोय आता खाली. व्ह्यू बघा कसा आहे, विषय आरडे आहे.
काय ना नैसर्गिक
मंजुमल बॉय त्यांनी बघितलं ना, ते कशी चालते बेग, हे बघा
डायरेक्ट खाली जाय.
तशीच बेग आहे ना.
हे तशीच बेग आहे, दगड सरकलाय.
चला ही सर शकतो.
आपला कशेळी बीच पण सक्सेस झालेला आहे सेकंड डेची ट्रिप. आणि कसं वेळेच्या अभावी आम्हाला 2 दिवसात ट्रिप होती, त्यामुळं आम्हाला आता आज रिटर्न निघायचं आहे.
बोर्ड बघ कशी आली.
बोट येणारच की आता. आज वातावरण मोकळं झालं आहे, त्यामुळं. काल पाऊस होता इकडे आणि आज वातावरण एवढं भारी झालं आहे, ऊन जास्त झालं फक्त, बट that's fine. Amol ते पुढं गेलेत आता, मी पण जातो. आणि आता आम्ही निघणार आहे घरी, राजापूर मार्गे जाणार आहे आम्ही, कारण भरपूर पॉईंट्स केले काल, त्यामुळं आता काही विषय नाही.
तर या 2 दिवसामध्ये रत्नागिरीतील आपण 5 ते 6 पॉईंट्स चांगले एक्सप्लोअर केले, ते पण आरामात एकदम. नंतर सौरभने गाडी घेतली आणि मग मी मागं बसलेलो. म्हटलं आता पुढे तरी पुढे नाश्ता करायला थांबू आपण. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा भरपूर घाट आहेत, पण त्यापैकीच अणुस्कुरा घाट जो की खूप त्याच्या सौंदर्यामुळे फेमस आहे. तर आम्ही तिथं गेल्यावरती आम्हाला ते राहवलं नाही, म्हणून आम्ही मग तिथं पण चहा नाश्ता घ्यायला थांबलो. माझ्या मागं अणुस्कुरा घाटातून दिसणारी ब्युटी बघताल निसर्गाची. इथं आल्यावरती सौरभ आणि अमोल परत चहा वगैरे घेऊन आम्ही नाश्ता वगैरे केला, टाइमपास केला जरासा, खूप वेळ टाइम स्पेंड केला, कारण निसर्गातून आम्हाला बाहेर निघूच वाटत नव्हतं.
पण असो, कोकणात आपल्याला 2 दिवस स्पेंड करायला भेटले हेच आपल्यासाठी खूप झालं. आणि ज्या गाडीने आमचा प्रवास खूप आरामदायी आणि निवांत केला ती टाटा कर्व, त्याचं पण शूट घेतलं, मला राहवलं नाही. आणि thanks to Tata curve आम्हाला घरी सेफली पोहोचवल्याबद्दल. रोडच्या साईडला असणारी झाडी आणि असणाऱ्या पवनचक्क्या आपल्याला सांगतात की परत परत या कोकणात आणि सह्याद्रीचा आणि निसर्गाचा आनंद घ्या. संध्याकाळी येताना जसं अमोल म्हटलेला की आपल्याला जगदंबलाच जेवण करायचं, कारण जगदंबचं जेवण केल्याशिवाय रविवार व्यवस्थित गेल्यागत वाटत नाही. मग संध्याकाळी आम्ही जगदंबला आलो. तर कोकणातील आपल्या मित्रांसोबत ही 2 दिवसांची ट्रिप आपल्याला खूप एन्जॉय देऊन गेली. तर तुम्ही पण ही व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा आणि 2 दिवस जरी भेटले तरी आपल्या मित्रांसोबत कोकणात बाहेर फिरायला जावा. आणि कोकणातील पहिल्या दिवसाची व्हिडिओची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा आपल्याला इंस्टाग्रामवर सुद्धा. तर आपण या कोकण ट्रिपमध्ये ganpatipule, आरेवारे, मिरिया बीच, बसरा स्टार नावाची शिप, रत्नदुर्ग आणि कशेळी बीच या सगळ्या भरपूर साऱ्या गोष्टी एक्सप्लोअर केल्या आणि भरपूर सारा एन्जॉय केला. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आणि इंस्टाग्रामला आपल्याला फॉलो करा. Thank you.